मी डान्स वगैरे करायचो, हिपहॉप वगैरे, तर तेव्हा मला घरातून पाठवायचे नाही, पण मम्मी पाठवायची. सगळ्यांची मम्मीच सपोर्ट करते.
हां, येस.
माझा पप्पा मला करायचं नाही, कारण पप्पांचं स्वप्न होतं, ते स्वप्न स्वप्नच राहिलेलं. आणि जेव्हा पप्पा मला बोलले की तू काय करायचं नाही, तू शिकायचं आहे आता. आणि मला शिकायची आवड नव्हती पहिल्यापासून. मी एकदम मी अतरंगी आहे, तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना. मी व्हिडिओमध्ये पण तसाच आहे. फक्त पप्पांनी तेव्हा मला बोललेलं की नाही काय करायचं, शिकायचं बस, आणि बाकी काय नाही करायचं, हे सगळं सोडून द्यायचं, काय नाही होत त्याच्यानं. असं मग मी नाटक वगैरे करायचं, लपून वगैरे करायचो नाटक, मम्मीला माहीत आहे सगळं. आणि त्याच्यानंतर मम्मीनी जेव्हा मला पहिलं सॉन्ग विचारलं दादानी, तर जूनमध्ये काहीतरी शूट झालं. आणि तेव्हा मामाला कॉल आला. माझा मामा आहे जो माझा मॅनेज करतो सगळं. दादानी मला सांगितलं की असं असं सॉन्ग करायचं, जूनमध्ये शूट झालं, पावसाळ्यामध्ये, आणि पनवेलला शूट करायचं होतं. पनवेलवरून आम्हाला नाशिक नाशिकला जायचं होतं, नाही अलिबागला जायचं होतं. आणि त्याच्यानंतर मम्मी मम्मीला असं झालं, पप्पा फुल मग पप्पा झोपलेले दुपारचं, मम्मीला सांगितलेलं असं असं आहे सॉन्ग वगैरे करायचं जायचं. तर मामा आलेला घरी. मम्मी बोलते नाही तू काय येडा आहेस काय, तुला एवढं इथं पाठवते बस झालं, कुठं इथं चाललंय शूट बीट, काय काय नाही होत त्याच्यानं. तर मी बापाला उठवलं असं तसं बोलत. तर मी बोललो अरे मम्मी काय नाही होत, तू बघ तर तुला चांगलं वाटेल ते. आणि मामा मामा जेव्हा आला तेव्हा मम्मीने पाठवलं. मामाच्या पुढं कोण नाही बोलत आमच्या घरात. आणि पप्पा वगैरे पण त्याच्यासाठी बोलले की ठीक आहे मग जाऊ दे, हा बोलतोय ना. पण मला काय रे ते दिसलं वेगळं वाकडं काय, तर मी तुला घरात घेणार नाही. आणि जेव्हा माझा फर्स्ट प्रोमो आला तेव्हा लोकं विचारायला लागली ना पप्पांना कामात वगैरे की पोराचं गाणं येत आहे असं तसं, त्यांना माहितीच नव्हतं. आणि जेव्हा त्यांच्या मित्रांनी दाखवलं तेव्हा ते भरून मला घरी आले आणि मला विचारलं नाही की आई शपथ हे करायला गेलेलं की मी आत्ता बघतो असं तसं, आणि त्यांना आवडलं ते. आणि मग नंतरला सॉन्ग आलं तेव्हा तर ते पूर्ण जगभरात वाजलं गाजलं. आणि त्याच्यावरून मग पप्पांना विचारायचे कामात वगैरे, पोराचं गाणं ऐकलं असं, तर त्यांना प्राऊड व्हायचं वाटायचं. आणि नंतरला त्यांनी असंच केलं, म्हणजे मला तर शिकायची आवड नव्हती तरी पण मी शिकतोच आहे. आणि नंतरला सपोर्ट करत गेले की नाही बाबा काहीतरी होईल या ह्याच्यात, तर आपण सपोर्ट केला पाहिजे. आणि मा माझ्या पाठी माझ्या आईबापांचा सपोर्ट आहे.
आणि खूप भारी वाटतं. माझ्या फॅमिली, माझी पूर्ण फॅमिली व्हिडिओमध्ये दिसते कॉमेडी करताना. एक टायमिंगला पप्पा पप्पांचं स्वप्न राहिलेलं सिंगर बनायचं, ते ते काय, पण आता ॲक्टिंगमध्ये पप्पा बेस्ट आहेत माझ्यापेक्षा. पप्पांचं लय आधीपासून स्वप्न होतं त्यांना को हां नाही नाही सिंगर बनायचं होतं. आणि त्यांचा अजून पण आवाज कुमार शानूसारखा आहे. कुमार शानू सरांना त्यांचं त्यांना भेटायचंच आहे काय पण करून. ते मला आई फक्त एवढंच बोलतात की आयुष्यात किती पण तू मोठा हो, मला फक्त कुमार शानू सरांना भेटून दे. आणि त्यांचा आवाज सेम आहे अजून पण, ते गातात जेव्हा. आणि आम्ही रेकॉर्ड पण करणार आहे एकदा गाणं ते आणि टाकणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि पप्पांचं स्वप्न आहे आणि मी नक्कीच पूर्ण करेल ते, कारण त्यांना भरो माझ्यावर विश्वास आहे की माझा पोरगा एवढा पुढ पुढं गेला आहे तर हे पण करू शकतो. बस करेल मी.